नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? यस मित्रांनो, असायलाच पाहिजे, कारण हीच एनर्जी आपल्या कामात येते आणि हीच एनर्जी आपल्याला नवीन नवीन काम करण्यास प्रोत्साहित करते. मित्रांनो, आज आपण एका नवीन टॉप टॉपिकवर चर्चा करणार आहोत, ती म्हणजे succesfful पीपल आणि नॉर्मल पीपल याच्यामध्ये काय डिफरन्स आहे. मित्रांनो, चार गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत जे succesfful पीपल करतात म्हणून ते सक्सेस होतात आणि नॉर्मल पीपल आपण नॉर्मल आहो कारण त्या गोष्टी आपण करत नाही. तर मित्रांनो, तर जाणून घेऊया या चार गोष्टी कोणत्या. तर ह्या चार गोष्टीमधली पहिली मित्रांनो, पहिली सर्वात चांगली गोष्ट म्हणजे वेकअप ऑन टाईम. जे succesfful पीपल आहे, वेकअप टाईम त्यांचा आहे अर्ली. रोज मॉर् सकाळी लवकर उठतात, कोणी चारला उठतं, कोणी साडेतीनला उठतं, कोणी पाचला उठतं. तर हा एक, आणि जे सकाळी जेव्हा उठतो तो एनर्जी खूप छान असते, कारण हा टाईम एक जसं आपल्याला शास्त्रातच सांगितलं आहे की लवकर निजा, लवकर जा जागा. तर लवकर ब्रह्ममुहूर्तावर आपण उठलो साडेतीन चार वाजता तर त्यातून एक वेगळीच एनर्जी असते. नाही आपल्याला साडेतीन चार वाजता जमत, आपण साडेचार पाच वाजता तरी लवकर उठू शकतो. आणि हेच एक त्यांचा एक मेन पॉईंट आहे की ज्यामुळे लोक सक्सेस होतात. सेकंड पॉईंट आहे पंक्च्युअलिटी. मित्रांनो, ते वेळ खूप पाळतात, वेळेवर मीटिंगला पोचतात, वेळेवर मीटिंग करतात आणि टायमात काम संपवतात. आणि ही त्यांची स्पेशलिस्ट आहे, वेकअप टाईम, मित सॉरी पंक्च्युअलिटी. ही सेकंड गोष्ट आली. आणि तिसरी गोष्ट मित्रांनो, बुक रीडिंग. सातत वाचन करत असतात मित्रांनो. आणि जे sucessful पीपल आहेत, वर्षातून जवळपास पंचेचाळीस ते पन्नास पुस्तक ते रीडिंग करतात. तर आपण रीडिंग करतो का हे आपण आपण बघायला पाहिजे. आणि last but not least is a follow up time. वेळे वेळ खूप पाळतात ते. तर मित्रांनो, पंक्च्युअलिटी असतात, परत वेळ पाळतात, दिलेली वेळ पाळतात. दिलेल्या मीटिंगला तुम्हाला भेटायचं असेल त्या टायमाला तुम्हाला भेटणार आणि जेवढ्या वेळात डिस्कस करणार तेवढंच वेळात डिस्कस करणार तुमच्यासोबत, कारण त्यांचा टाईम बुक टाईम टेबल बनलेला असतो आणि ते टाईम आपला पाळतात. म्हणून मित्रांनो, ह्या ज्या चार गोष्टी केल्या तर आपण थोड्याफार जरी केल्या तर आपण सक्सेस होऊ शकतो. हाच एक मेजर डिफरन्स आहे, जास्त काही असा डिफरन्स नसतो मित्रांनो. तर होप तुम्हाला हे पॉईंट समजले असतील. असते समजले तर मला व्हॉट्सअप करा, कॉमेंट करा, त्यावर आपण डिस्कस करू शकतो. धन्यवाद.